स्वातीताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. वैशालीताई स्वागत आहे. कुठे गेलात? वैशालीताई म्हणतायत गोल गोल फिरत होतो. जेवण झालं का दादा? नाही ताई, इकडे अजून घरी नाही गेलो, इकडे मित्राकडेच आहे आज. मित्राच्या घरी थांबणार आहे. उशीर झाला घरी जायला. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. तुमचं झालं का जेवण स्वातीताई? घरी जायला दोन वाजतील आता मुंबईवरून, म्हणून आता सकाळी जाणार आहे. धन्यवाद स्वातीताई. जेवण नाही झालं. दाजी आले का घरी? सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. दाजी आले का घरी? इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. हो आलेच, बाहेर गेलेत आता, परत येतील, तुम्हाला बोलतील.
आता तो म्हणतो कॉन्ट्रॅक्ट आहे.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. त्यांच्या भावापाशी आहेत. ओके ओके, ठीक आहे. तुम्ही अजून जेवण नाही केलं, उशीर झाला खूप.
काय म्हणतो तो पण भेटणार कुठलं भेटणार आहे?
माझं जेवण तर बारा वाजता असतं. एवढं उशिरा? डायरेक्ट दुसऱ्या दिवशी जेवण? बापरे, मला तर बारा वाजता जेवण जात नाही. गुड नाईट दादा, ते येतील आता. Bye bye. Okay okay ताई, काय हरकत नाही. मी तेच बोलत होतो, येतील ते. बाय. परत ओरडतील तुम्हाला. Bye bye, good night. काळजी घ्या, धन्यवाद. मी पण चालू करून ठेवणार आहे थोडा अर्धा तास. कोणी आलं तर ठीक आहे बारा वाजेपर्यंत. Bye bye, good night. धन्यवाद सतीताई. Bye. Good night, sweet dream, take care, bye bye ताई. का दादा, जेवण झालं नाही अजून. संध्याताई, तुमचं झालं का जेवण? सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद दाजी. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. संध्याताई, दाजी, जेवण झालं का? कमेंट करा. धन्यवाद दाजी. झालं का जेवण? कमेंट करा. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद दाजी. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दाजी.
हॅलो.